जय शिवराय मित्रांनो, आज आपला पहिला मिनी ब्लॉग. तर आज सकाळी उठल्या उठायचं कारण हेच की आपल्याला सकाळी सकाळी पोट्ट्यांना कॉल केला होता आणि बोलले की आज आपल्याला मॉर्निंग वॉकला जायचं. मॉर्निंग वॉकला जायचं म्हणल्यानंतर ताणच नाही, आपण निघालो आता मॉर्निंग वॉकला. निघालो आपण कार्तिक भाईच्या आणि पियुष भाईच्या घरी. पियू कार्तिक भाईच्या घरी गेलो पहिले, तर कार्तिक भाईच्या घरी भेटला आपल्याला डॉगेश भाई. डॉगेश भाईला टाटा करून आपण निघालो पियुष भाईच्या घरी. तर पियुष भाईच्या घरी गेलो गेल्याबरोबर आपल्याला भेटला सागर डॉन. सागर डॉनला घेतलं सोबत आणि पियुष भाईला घेतलं सोबत. तर निघालो आपण आता. पियुष भाई आणि कार्तिक भाई म्हणाले काय आज सकाळी सकाळी व्हिडिओ काढून राहिला. तर मग सागर भाई म्हणे नात करती काय, आज सकाळी सकाळीच ब्लॉग चालू केला. आपण निघालो समोर. तर समोर गेल्यानंतर काय शिवाजी महाराज स्मारक भेटलं. स्मारकाच्या आपण पाया पडून गेलो समोर. समोर गेल्यानंतर काय मग मग काय भावांनो आपण पोचलो खावड्यावर. मग खावड्यावर आल्यानंतर काय कार्तिक भाई त्या अकॅडमीच्या पोरांना असं वाकू वाकू पाहत होता. मग काय आपण निघालो सरळ रस्त्यानं. तर कार्तिक भाई म्हणला की मला यायचं तर याच खड्ड्या खड्ड्यातून. मग कार्तिक भाई येत होता खड्ड्या गुड्ड्यातून, तो पडला तो. तर मग पडल्यानंतर त्याच्या हाताला लागलं. मग तो काय वरती आला. मग आम्ही आम्ही जात होतो पलीकडच्या कोपऱ्यावरून ह्या कोप पलीकडच्या कोपऱ्यात गेल्यानंतर तर काय इकडं पडेगाव तर इकडं वडगाव, नात करती काय. मग काय आम्ही निघालो घरी जाताना. घरी जायच्या टायमाला काय सागरभाईला तर असं धरलं होतं, सागरभाईला उतरताच येत नव्हतं. पियुष भाई तर नुसता हसत होता येड्यावानी. मग काय आम्ही पियुष भाऊला कॉलेजला जायचं होतं म्हणून आपण आजचा ब्लॉग बंद करतोय. उद्या भेटू. जय शिवराय.